Lokmanya N X cloth store Digras discount सोबत आकर्षक भेट. पंधराशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, तीन हजाराच्या खरेदीवर नॉनस्टिक कढाई, पाच हजाराच्या खरेदीवर तीन पीस हॉटपॉट सेट किंवा मोप सेट, साडेसात हजाराच्या खरेदीवर हँड मिक्सर किंवा बाथरूम सेट, दहा हजाराच्या खरेदीवर ट्रॉली बॅग, पंधरा हजाराच्या खरेदीवर दोन पीस ट्रॉली बॅग सेट, वीस हजाराच्या खरेदीवर इंडक्शन, स्पेशल डिस्काउंट वीस पर्सेंट. साडिया, ड्रेस मटेरियल, सुटिंग शर्टिंग, लाचा, menswear, kids wear, ladies wear, ethnic wear. Lokmanya N X cloth stores, main road, कच्चे चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Pravin Gaikwad यांच्यावर हल्ला करणाऱ्यावर मकोका अंतर्गत कारवाई करा. संभाजी ब्रिगेड Digras, मराठा सेवा संघ, बामसेफ व इतर पुरोगामी संघटनेची गृहमंत्री यांच्याकडे निवेदनातून मागणी. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथील सभेत दीपक काटे व त्याच्या सहकाऱ्यांनी हल्ला केला. त्यांच्या निषेधार्थ Digras येथील संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, बामसेफ व इतर पुरोगामी संघटना यांनी आज दिनांक सोळा जुलै रोजी तहसीलदार Digras यांच्या मार्फत महाराष्ट्राचे गृहमंत्री यांना निवेदन दिले. निवेदनामधून दीपक काटे व त्याच्या सहकार्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्याची मागणी केली. निवेदनावर संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, बामसेफ व इतर सामाजिक संघटनांच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या सह्या आहेत. यावेळी आक्रमक अशा प्रतिक्रिया उमटल्या.
आज Digras येथे सर्व पुरोगामी विचाराचे संघटन संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, बामसेफ आणि इतर सर्व पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहोत, जेणेकरून हे तहसील निवेदन त्यांनी गृह मंत्रालयाकडे पाठवावं. निवेदन याबाबत आहे की गेल्या तेरा तारखेला, मागच्या तेरा तारखेला, या महिन्याच्या तेरा तारखेला अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेश अध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हा भ्याड हल्ला झाला. ज्या ज्या समाजकंटकांनी, ज्या गुंड प्रवृत्तीच्यांनी हा हल्ला केला, एक विचारवंतांना संपवण्याचा हल्ला आहे. यापूर्वी सुद्धा डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, डॉक्टर गोविंद पानसरे आणि कलबुर्गी यांना यांची हत्या करण्यात आली. त्याच प्रकारे हा हत्याचा कट होता आणि आज तो त्यांच्या सुदैवाने ते संभाजी ब्रिगेडच्या इतर कार्यकर्त्यामुळे तो आज त्यांची हत्या होता होता वाचली. त्याकरता आम्ही सकल पुरोगामी विचाराचे संघटन आज साहेबांना निवेदन देत आहोत. यापूर्वी सुद्धा प्रवीणदादा गायकवाडची जर पार्श्वभूमी पाहता तर पस्तीस वर्षापासून त्यांनी संघटनेतील आणि बहुजनांच्या मुलांना शिक्षण आणि संघटनासाठी त्यांनी आजपर्यंत प्रवृत्त केले आणि हजारो विद्यार्थी त्यांनी आज रोजी सशक्त केलेले आहे. अशा पुरोगामी आंबेडकरी विचारवंतांना संपवण्याचा हा डाव समाजकंटकाकडून होत आहे. आणि यांची पार्श्वभूमी जर पाहता याच्यावर यापूर्वी सुद्धा या गुंडावर दीपक काटे नावाचा हा गुंड आहे आणि त्याचे साथीदार यापूर्वी यांच्यावर गंभीर अशी गुन्हेगारी दाखल आहे. दीपक काटेने स्वतःच्या भावाचा खून केलेला आहे, त्याच्यावर जिवंत काडतूस यापूर्वी सापडलेला आहे. तरी त्याच्यावर एक पोलीस प्रशासनाने एक सामान्य कार्य थातूर मातूर कार्यवाही करून त्याच्यावर गुन्हे दाखल केलेले आहे. आमचे या गृहमंत्र्यांना हेच निवेदन आहे की यानंतर या कारण यानंतर या गुन्हेगारावर मकोका अंतर्गत जे महाराष्ट्र गुन्हेगारी संघटित कायदा एकोणीसशे नव्याण्णव ला पारित झालेला आहे त्या अंतर्गत या गुन्हेगारावर कडक कार्यवाही का व्हावी आणि त्यांचा त्यांना कोणतेही जामीन मंजूर नाही व्हावी याकरता आम्ही हा निवेदन देत आहोत. आणि एक या गुंडांना आम्ही सांगतो की तुम्ही या संभाजी ब्रिगेडचे उत्तर देण्याची पद्धत सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. यानंतर तुम्ही असे हल्ले होत असाल तर पुरोगामी विचारांचे संभाजी ब्रिगेड ह्या त्या स्टाईलने उत्तर देईल आणि सुरुवात तुम्ही केली त्याचा शेवट आम्ही करू. जय जिजाऊ.
जय जिजाऊ महाराज की जय. जय ब्रिगेड संभाजी ब्रिगेड, जय ब्रिगेड संभाजी ब्रिगेड.
साथियो, आज संभाजी ब्रिगेड दिग्रसच्या वतीने तसेच बामसेफ भारत मुक्ती मोर्चा आणि बामसेफच्या सर्व सहयोगी संघटना तसेच समाजातील सर्व समायोजक संघटनेच्या वतीने आज संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेला जो भ्याड हल्ला जो व्यवस्थेने केला त्या घटनेचा आम्ही सर्व संभाजी ब्रिगेड आणि सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने या घटनेचा निषेध करतो. या अनुषंगाने आज Digras या ठिकाणी माननीय तहसीलदार यांच्या मार्फत गृहमंत्री यांना आम्ही हे निवेदन सादर करतो आहे. कारण अशा प्रकारच्या घटना फुले शाहू आंबेडकरी विचारांच्या पाईक असलेल्या योद्ध्यांना त्यांच्यावर अशा प्रकारचे हल्ले होणं ही खरं म्हणजे निषेधार्ह गोष्ट आहे. म्हणून यासाठी आज आम्ही निषेध निषेध व्यक्त करतोय आहे आणि सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने तहसीलदार यांना आम्ही निवेदन देतो आहे. यामधून आम्ही शासन प्रशासनाला हे सांगू इच्छितो की संभाजी ब्रिगेड, बामसेफ भारत मुक्ती मोर्चा तसेच समाजातील फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या विचाराचे पाईक असलेल्या लोकांवर, नेत्यांवर अशा प्रकारचे भ्याड हल्ले जर होत असेल तर हे भविष्यामध्ये संभाजी ब्रिगेड, बामसेफ आणि भारत मुक्ती आणि सर्व समाजाच्या संघटनेच्या वतीने आम्ही इशारा देऊ इच्छितो की भविष्यामध्ये हे आम्ही खपवून घे घेतलं जाणार नाही. आणि यासाठी आम्हाला ही संधी आम्हाला म्हणता येईल की सर्व समाजाच्या फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या लोकांनी आज आम्हाला रस्त्यावर येण्याची वेळ या लोकांनी निर्माण केलेली आहे आणि याचा या घटनेचा आम्ही जो बदला आहे हा निश्चितच त्याच पद्धतीने आम्ही घेऊ आणि भविष्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हे आंदोलन पेटलं जाईल अशा प्रकारचं या ठिकाणी मी भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने, संभाजी ब्रिगेडच्या वतीने आणि बामसेफच्या सर्व ऑफशूट विंगच्या वतीने या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि माननीय तहसीलदार यांना आम्ही विनंती करतो की आमच्या या माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो काही भ्याड हल्ला केला त्या बाबत शासनाने त्यांना न्याय द्यावा आणि ज्या कोण्या भ्याड लोकांनी हा हल्ला केला त्यांच्यावर कारवाई करावी, एवढीच विनंती या ठिकाणी आम्ही करतोय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड, अरे तुमचं आमचं नातं काय?
संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
प्रवीण दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे बोल पचासी,
जय मूल निवासी,
अरे बोल पचासी.
जय मूल निवासी.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.